नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहिण योजना. मित्रांनो, मे महिन्याचा हप्ता अजून महिलांना मिळालेला नाही. यासाठी शासनाने नवीन GR काढला आहे. यामध्ये हप्ता कधी मिळणार याची तारीख सांगितली आहे. लवकरच महिलांच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. परंतु काही महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही याविषयी सविस्तर माहिती बघू. चला तर बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाकरिता निधी वितरण करण्याबाबतचा 23 मे 2025चा हा GR काढण्यात आलेला आहे. काय GR आहे तर तुम्ही पहा, इथे पहा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे, लक्षात ठेवा, मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2025-26 या अर्थसंकल्पीय तरतुदीत निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि सदर प्रस्तावाकरिता वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निधी वितरण करण्याची बाब शासनाच्या विचारधारणा होती आणि या अंतर्गतच हा शासन निर्णय GR काढण्यात आलेला आहे. काय GR आहे तर तुम्ही पाहू शकता इथे जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदान वितरण अंतर्गत रुपये 33,570 लाख म्हणजेच 35 कोटी 70 लाख इतका निधी जो आहे तो विभाग प्रमुखांना म्हणून इथे निधी वितरित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, हा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. थोड्याच दिवसामध्ये हा निधी जमा होईल, तर थोडे दिवस थांबा. तारीख फिक्स झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवण्यात येईल. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.
मित्रांनो, माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.